Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ, जिल्हा sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
अग्रण धुळगाव येथील महिलेचा मृतदेह अखेर नदीपात्रात सापडला. अंकली पुलापासून काही अंतरावर मृतदेह सापडला. sangli ते कोल्हापूर रस्त्यावरील अंकली पुलावरून काल शनिवारी दुपारी kavathemahankal तालुक्यातील अग्रण धुळगाव येथील अनिता अरविंद हजारे वय पन्नास यांनी नदीत उडी मारली होती. काल शनिवारी दुपारी चार वाजल्यापासून अनिता हजारे यांचा शोध स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या माध्यमातून सुरू होता. आज सकाळपासून शोध मोहिमेला सुरुवात करण्यात आली होती. आज दुपारी चार वाजता अनिता हजारे यांचा मृतदेह अंकली पुलापासून काही अंतरावर सापडलेला आहे. कोल्हापूर रस्त्यावरील अंकली पुलावर पत्नीने मोबाईल पतीच्या हातात देऊन थेट नदीत उडी घेतली. कॉल आल्यामुळे पुलावर पती पत्नी थांबले असताना पत्नी अनिता अरविंद हजारे यांनी पतीकडे मोबाईल देत नदीत उडी ठोकली होती. पती अरविंद यांनी आरडाओरडा केला, परंतु पाण्याला प्रवाह असल्यामुळे पत्नी नदीत वाहून गेली होती. सांगलीतील स्पेशल रेस्क्यू टीमने सायंकाळपर्यंत बोटीतून नदीपात्रात शोध घेतला होता. अग्रण धुळगाव येथील हजारे दाम्पत्य शनिवारी दुपारी काही कामानिमित्त कोल्हापूरला निघाले होते. अंकली येथील कृष्णा नदीच्या पुलावर आल्यानंतर हजारे यांच्या मोबाईलवर कॉल आला, त्यामुळे त्यांनी गाडी थांबवली. मोबाईलवर बोलणे झाल्यानंतर अनिता यांनी पती अरविंद यांच्या हातात मोबाईल देत अचानक पुलाच्या कठड्यावरून नदीत उडी घेतली होती. घटनास्थळी पतीने आरडाओरडा केल्यानंतर पुलावरून जाणारे वाहनधारक थांबले. पतीच्या डोळ्यादेखत पत्नीने उडी टाकल्याचे समजताच अनेकांना आश्चर्य वाटले. sangli ग्रामीण व जयसिंगपूर पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी पुलावर येऊन गर्दी हटवली. सांगलीतील स्पेशल रेस्क्यू फोर्सला तत्काळ पाचारण करण्यात आले होते. प- पथकातील कैलास वडर व कार्यकर्ते यांनी पाण्यात बोट उतरून सायंकाळपर्यंत शोधकार्य राबविले होते. मात्र अंधार झाल्याने शोध मोहीम थांबविण्यात आली होती. आज रविवार सकाळपासून शोध मोहीम राबविण्यात आली असता अंकली पुलापासून काही अंतरावर अनिता हजारे यांचा मृतदेह आढळून आला आहे. मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी sangli येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला. मृतदेह शोधण्यासाठी स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक sangli यांच्या सहाय्याने रेस्क्यू करण्यात आले. यामध्ये कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, सचिन माळी, आसिफ मकानदार, आकाश कुलप यांनी या मोहिमेत सहभाग घेतला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी News नेटवर्क.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.